धुळे येथील चाळीसगाव चौफुली पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस निरीक्षक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकानं मोटरसायकलसह टॅबलेट आरोपींना हजर केले. यावर पोलीस अधीक्षक हिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी काळेसाहेब यांचं मार्गदर्शन लाभले. या आरोपींना अटक करण्यात चाळीसगाव चौफुली पोलीस चौकीला यश मिळालं. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन अंतर्गत चोरांमध्ये पोलीस निरीक्षक यांची चांगलीच दहशत निर्माण झाली आहे आणि या ठिकाणी अजून अनेक चोरांचा तपास देखील लागणार आहे. यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहकार्य असंच लाभलं तर अजून ज्या चोऱ्या झालेल्या आहेत ते आरोपी देखील लवकरात लवकर अटक होतील, असं पोलीस निरीक्षक बुरशी यांनी मत व्यक्त केलंय.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत 10 डिसेंबर रोजी बालाजी अपार्टमेंट, महावीर सोसायटी, मोहाडी रोड येथून एक मोटरसायकल चोरीला गेल्याबद्दल एक गुन्हा दाखल झाला होता. तर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार पातरवट आणि त्यांचे सहकारी यांनी दोन विधी संघर्षित बालक चौकशीसाठी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून ती मोटरसायकल जप्त करण्यात आली आणि पुढील झालेल्या तपासामध्ये चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर नंबर 307/2024 घरफोडीचा गुन्हा त्यांच्याकडून उघडकीस आलेला आहे. त्या तपासामध्ये एकूण 1 लाख रुपये किमतीचं आहे मोटरसायकल, जुन्या खंड मूर्ती, सॅमसंग कंपनीचा एक टॅबलेट आणि ईबे कंपनीचं एक टॅबलेट आणि एक मोबाईल असा जवळपास 1 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. आणखी त्यांच्याकडून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे API Borse आणि त्यांच्या डीबीचं पथक यांनी केलेले आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.